केअर टेकर भाग 5. पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितले होते की मीराकडे पैसे लवकरात लवकर जमा करण्याशिवाय आता दुसरा कोणताही ऑप्शन नव्हता. त्यामुळे नाईलाजाने ती आरवच्या घरी गेलेली होती. आरवने सुद्धा तिला केअरटेकर या जॉबसाठी परवानगी दिलेली होती आणि त्यासाठी तिला जॉबमध्ये तिला काय काय करावं लागेल हे सुद्धा त्याने तिला अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं होतं. खरं तर बऱ्याचशा त्या गोष्टी मीराला मान्य नव्हत्या, पण पैशांपुढे तिला लाचार तर व्हावं लागणारच होतं. आरवने जो काही 2 लाखांचा चेक दिलेला होता ते पैसे काढून मीरा हॉस्पिटलमध्ये आलेली होती आणि तिने तिच्या आईवरती लवकरात लवकर उपचार सुरू केलेले होते. तिच्या आईवरती तिने डायलिसिस सुरू केलेलं होतं. चला तर मग आता आपण पुढे बघूया. मीराच्या आईवरती रात्रीच डायलिसिस केलेलं होतं, पण रात्री मात्र आईला भेटायची परमिशन डॉक्टरांनी दिलेली नव्हती. डॉक्टरांनी त्या दोघींनाही सांगितलेलं होतं की तुम्ही दोघीही सकाळी तुमच्या आईला भेटू शकता. त्यामुळे मीरा आणि श्वेता दोघीही तिथेच हॉस्पिटलमध्ये बसलेल्या होत्या. त्या थोडीच आईला असं एकटीला हॉस्पिटलमध्ये ठेवून घरी निघून जाणार होत्या. आता सकाळ झालेली होती. हॉस्पिटलमध्ये माणसांची आता हळूहळू गर्दी वाढत चाललेली होती. नर्स, डॉक्टर इकडे तिकडे पेशंटला चेक करण्यासाठी फिरत होते. ते डॉक्टरांनी सकाळी आईला भेटायची परमिशन दिलेली होती, म्हणून मीरा आणि श्वेता दोघीही आईला ICUमधून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेले होते त्या ठिकाणी भेटायला जातात. मीरा आणि श्वेता दोघीही आईच्या बाजूला बसलेल्या होत्या. मीरा आईच्या डोक्यावरून हात फिरवते. मीराच्या स्पर्शाने सुमन म्हणजेच मीराची आई डोळे ओपन करते आणि दोघींकडेही बघू लागते. सुमनचा एक हात मीराने पकडलेला होता तर दुसरा हात दुसऱ्या बाजूने श्वेताने पकडलेला होता. सुमन दोघींचाही हात थोडासा घट्ट करते आणि दोघींकडेही बघू लागते. मीरा, तू मला माझ्या आजाराबद्दल कालच का नाही सांगितलंस गं? सुमन मीराला समोर बघून डायरेक्ट हाच प्रश्न विचारते. कारण जोपर्यंत सुमनचं डायलिसिस करायला तिला आतमध्ये घेऊन जात नाहीत तोपर्यंत सुमनला तिच्या दोन्हीही किडन्या फेल झालेल्या आहेत ही गोष्ट माहितीच नव्हती. तिच्यावरती पुढची प्रोसेसही करायची आहे ही गोष्टसुद्धा सुमनला माहिती नव्हती. जेव्हा डायलिसिस करायला तिला आतमध्ये घेऊन जात होते तेव्हाच श्वेताने ही गोष्ट सुमनला सांगितलेली होती. खरं तर तेव्हासुद्धा सुमन तिच्यावरती ही ट्रीटमेंट करायला तयार नव्हती. एवढे पैसे कशाला घालवायचे असं सुमन म्हणत होती. पण श्वेताने मात्र कसंबसं सुमनला समजावून सांगितलेलं होतं आणि तिच्यावरती पुढची ट्रीटमेंट सुरू झालेली होती. तेच हा सुमनचा प्रश्न ऐकून मीरा एकदा श्वेताकडे बघते आणि परत आईकडे बघून बोलते, आई, मला माहिती होतं पैशांमुळे तू तुझ्यावरती ट्रीटमेंट करायला नाहीच बोलणार, तू डिस्चार्ज मागणार, म्हणून आम्ही फक्त ट्रीटमेंट होईपर्यंत तुझ्यापासून ही गोष्ट लपवली. पण आई, तू आता पैशांची अजिबात काळजी करू नकोस. मला एक मोठा जॉब मिळालेला आहे. आई, आपला देवावर खूप विश्वास आहे ना गं, मग देवाने बघ लगेचच माझ्यासाठी दुसरा ऑप्शनसुद्धा तयार केला. म्हणजे मीरा, हे तू काय बोलत आहेस? अगं आई, हॉटेलमध्ये मी काम करत होते ना, तुला तर माहिती आहे, तिथे मला फक्त 25,000 रुपये मिळत होते. त्यात आपला घर खर्च, तुझी औषधं, श्वेताचं शिक्षण, घराचं घर भाडं या बऱ्याच काही गोष्टी नीट भागत नव्हत्या. बऱ्याच जणांची देणीसुद्धा आपल्याला द्यायची आहेत. बरेच कर्ज आपल्या डोक्यावरती आहेत. आपली जमीन आपल्याला लवकरात लवकर 2 महिन्यांच्या आत परत मिळवायची आहे. पण मी आयुष्यभर जरी त्या हॉटेलमध्ये कष्ट केलं असतं, आयुष्यभर मी त्या हॉटेलमध्ये काम केलं असतं, तरीही मी या सगळ्या काही गोष्टी नीट करू शकले नसते गं. पण बघ ना, देवालाच माझी कुठेतरी काळजी वाटली असं म्हणायला काही हरकत नाही. कारण देवाने मला एक मोठा जॉब दिलेला आहे. केअर टेकर म्हणून एका मोठ्या सरांच्या घरी ना मी आता जॉब करणार आहे. आई, तुला माहिती आहे का, तिथे फक्त म्हातारे आजी आजोबांचीच मला काळजी घ्यायची आहे. त्यांना काय हवं काय नको इतकंच फक्त मला बघायचं आहे गं. आणि त्याचेच बरेच पैसे मला मिळणार आहेत आणि त्या पैशातून मी सगळा काही घर खर्च नीट करू शकते. आता आपल्याला जास्त कष्ट करायची गरज नाही. आता हे सगळं काही नीट होईल. त्यामुळे तू प्लीज आजारी असताना पैशांचा विचार करू नकोस. मी आहे ना, माझ्यावरती विश्वास ठेव. मीरा, मीरा, हे तू खरं सांगत आहेस ना, का मला बरं वाटावं म्हणून तू हे फक्त बोलत आहेस? नाही गं आई, मी कशाला तुझ्याशी खोटं बोलेन. मी खरंच तुला खरं सांगत आहे. आणि आई, ती माणसंसुद्धा खूप चांगली आहेत बरं का. मी थोडा माझा प्रॉब्लेम आहे असं त्यांना सांगितलं म्हणून त्यांनी मला लगेचच ॲडव्हान्स पेमेंटसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आई, आता तू अजिबात कसलीही काळजी करू नकोस. आपण अजून 1-2 वेळा डायलिसिस तुझं करून घेऊया. तोपर्यंत मी डॉक्टरांशीसुद्धा बोलून घेते आणि किडनी ट्रान्सप्लांटसाठी कोणी डोनर भेटतो आहे का ते सुद्धा आपण लवकरात लवकर बघूया. कारण आई, तुझं लवकरात लवकर बरं होण्यासाठी ऑपरेशन करणं गरजेचं आहे. आपण लवकरात लवकर तुझं ऑपरेशनसुद्धा करून टाकूया. मीरा बाळा, अगं त्यासाठी खूप पैसे लागणार आहेत गं. तेवढे पैसे आपण उभे कसे करायचे आहेत? मीरा बाळा, तू आता माझी जास्त काळजी करू नकोस गं. जेवढं केलंस ना तेवढं बास. तू जे काही कष्ट करून पैसे मिळवशील ना ते फक्त तुझ्यासाठी आणि श्वेतासाठी वापरा. तुमच्या दोघींचं भलं होऊ दे, तुमचं भविष्य चांगलं घडू दे. बाकी मला काही नको आहे गं. मी आता जगून काय करणार आहे? माझं आता सगळं काही झालेलं आहे. आता जे करायचं आहे ते तुम्ही करायचं आहे. तुमचं सगळं चांगलं होऊ दे बघ.
आई, अगं असं का बोलतेस तू? आमच्या दोघींसाठी खरी गरज तू आहेस. तू आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेस. तू जर आमच्यासोबत असलीस ना तर आम्ही दोघी अगदी काहीही करू शकतो. फक्त तू आमच्यासोबत असायला हवीस. आणि आई, मी तुला बोलले ना, तुला माझी शपथ आहे, तू मला काहीही बोलायचं नाहीस आणि अजिबात मला थांबवायचं नाहीस. मला लवकरात लवकर तुला बरंच झालेलं बघायचं आहे. बाबा तर आम्ही दोघीही लहान असताना हे जग सोडून निघून गेले. त्यानंतर तूच आमचा एक आधार बनलीस. तूच आईसुद्धा झालीस आणि आमचा बाबासुद्धा झालीस. तूच आम्हाला लहानाचं मोठं केलंस. पण आई, आता आम्हाला तुझी गरज आहे. त्यामुळे तुझ्यासाठी जे काही करता येईल ना ते मी नक्कीच करणार आहे. तू नको कसली काळजी करू. तू फक्त आता तुझ्या तब्येतीची काळजी घे. मीरा सुमनला समजावण्याचा प्रयत्न करत होती. तेच मीराचं बोलणं ऐकून सुमनच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. खरंच गुणाची लेक त्यांना मिळालेली होती. अगदी एखाद्या पोरापेक्षा जास्तसुद्धा एक मुलगी असूनसुद्धा एवढं सगळं काही मीरा सांभाळत होती. सुमन खूपच इमोशनल झालेली होती. सुमनला असं इमोशनल झालेलं बघून, आईला असं रडताना बघून मीरा पटकन तिच्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते, आई प्लीज रडू नकोस गं, आता रडायचं नाही. माझ्यावरती विश्वास ठेव, आता सगळं काही चांगलं होईल. हो हो मीरा, माझ्याजवळ माझ्या दोन गुणी लेकी आहेत, त्यामुळे मला कशाचीच काळजी नाही. सुमन दोघींच्याही चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलते. मीरा आणि श्वेता दोघेही आईला मिठी मारतात. काही वेळाने मीरा आईपासून बाजूला होते आणि बोलते, श्वेता तू आईजवळ थांब, मी डॉक्टरांना भेटून येते. हो ताई चालेल, श्वेता बोलते. तेच मीरा डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाते. डॉक्टर, मला थोडं तुमच्याशी आईच्या ट्रीटमेंटबद्दल बोलायचं होतं. हो बोला ना मिस मीरा. डॉक्टर मीराला चेअरवरती बसण्याचा इशारा करत बोलतात. तेच मीरा चेअरवरती बसते आणि परत डॉक्टरांकडे बघून बोलते, डॉक्टर मी कशीबशी पैशांची सोय करतच आहे आणि तुम्ही जे काही बोलला आहात ते मला खरंच आता पटतं आहे. आईवरती जास्तीत जास्त डायलिसिस करणंसुद्धा चांगलं नाही, नाहीतर तिची तब्येत पुढे जाऊन खराब होईल. यावरती चांगला उपाय म्हणून किडनी ट्रान्सप्लांट करावंच लागेल आणि त्यासाठी डॉक्टर मी असा विचार केलेला आहे की लवकरात लवकर आईचं ऑपरेशन करावं आणि किडनी ट्रान्सप्लांट करावा. त्यासाठी डॉक्टर तुम्ही कोणी डोनर भेटतो का ते प्लीज बघा ना. आपण लवकरात लवकर माझ्या आईचं ऑपरेशन करून टाकूया. मी पैशांची लवकरात लवकर सोयीसुद्धा करेन. तेच मीराचे बोलणे ऐकून डॉक्टर बोलतात, मिस मीरा, तुम्ही हा जो काही निर्णय घेतलेला आहे तो अगदी करेक्ट आहे, कारण खरंच तुमच्या आईसाठी हाच एक बेस्ट ऑप्शन आहे. डायलिसिस आपण आयुष्यभर तरी करू शकणार नाही, तो तात्पुरता पर्याय आहे. त्यामुळे कधी ना कधी ऑपरेशन तर करावंच लागणार होतं आणि हे ऑपरेशन जेवढ्या लवकर होईल ना तेच तुमच्या आईसाठी चांगलं आहे. त्यामुळे तुमचा निर्णय अगदी योग्य आहे. आम्ही कोणी किडनी डोनर भेटतो आहे का हे नक्कीच बघतो आणि कोणी भेटलं तर आम्ही तुम्हाला सांगतो. तोपर्यंत तुम्ही पैशांची जुळवाजुळव करा.
बाकी तुमच्या आईला मी उद्या डिस्चार्ज देऊच. काही खाण्यापिण्याची पथ्यसुद्धा आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सगळं काही नोट डाऊन करून देतोच. त्यांना थोडे दिवस तरी फक्त नॉर्मल आहार द्या. जास्तीत जास्त करून पातळ द्रव्य असेल तर चांगलंच. जसं की त्यांना नारळ पाणी द्या, फ्रूटचा ज्यूस, असं काही दिवस तुम्ही त्यांना द्या. आणि 15 दिवसांनी आणखीन एकदा त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखवायला आणा. एका महिन्यानंतर त्यांचे परत डायलिसिस करावं लागेल. पण आम्ही जास्तीत जास्त लवकर त्यांना किडनी डोनर कसा भेटतो यासाठीच प्रयत्न करू. मी आताच बऱ्याच काही डॉक्टरांशी बोलतो, काही NGOs वगैरे आहे त्यांच्याशीसुद्धा बोलून घेतो. लवकरात लवकर आपण किडनी डोनरसाठी कोणी काही भेटते का ते बघूया. हो हो डॉक्टर, चालेल. Thank you so much doctor. Miss Meera, तुम्ही आम्हाला का thank you बोलताय? आम्ही तर डॉक्टर आहोत. आम्ही पेशंटची काळजी घेणं हे आमचं कर्तव्यच आहे. खरं तर तुम्ही जर वेळेवरती पैसे डिपॉझिट केले नसते तर खरंच तुमच्या आईची तब्येत जास्तच खालावली असती. तुम्ही लवकरात लवकर पैसे डिपॉझिट केले, त्यामुळे त्यांच्यावरती वेळेवरती योग्य तो उपचार होऊ शकला. हां हो डॉक्टर, पण डॉक्टर आता सध्या मी आईला काही खायला वगैरे देऊ शकते की नाही? सध्या तरी तुम्ही त्यांना फक्त नारळ पाणीच द्या. आज नारळ पाणी आणि मी एक ड्रिंक लिहून देतो, ते सुद्धा तुम्ही मेडिकलमधून आणा आणि त्यांना द्या. बाकी काही देऊ नका. सलाईन आज सुरूच राहतील. ओके डॉक्टर, चालेल. मीरा बोलते आणि तिथून बाहेर पडते आणि पहिला बाहेर जाऊन आईसाठी नारळ पाणी, श्वेतासाठी नाश्ता घेऊन परत हॉस्पिटलमध्ये येते आणि परत आईला ज्या रूममध्ये ॲडमिट केलेलं होतं त्या रूममध्ये जाऊन आधी आईला नारळ पाणी प्यायला देते आणि श्वेतालासुद्धा नाश्ता करायला सांगते. श्वेता नाश्ता करत होती तर इकडे मीराची आई म्हणजे सुमन नारळ पाणी पित होती. मीराची आई नारळ पाणी पितच मीराकडे बघते आणि बोलते, मीरा बाळा, तू नाहीस का नाश्ता करणार? तू तुझ्यासाठी काही घेऊन आली नाहीस का? आई अगं नाही, मला थोडी घाई गडबड आहे गं. मी तुला बोलले ना, मला जो जॉब लागलेला आहे ना तिथेच मला जावं लागेल गं, आणि ते काम आजपासूनच सुरू होणार आहे. आणि आई, मी मगाशी ना तुला एक गोष्ट सांगायचीच राहून गेले गं. मी तो जो काही जॉब करत आहे ना, म्हणजे मोठ्या सरांच्या घरी त्या आजी आजोबांची केअरटेकर म्हणून मी जाणार आहे ना, ते काम करताना ना मला तिथेच राहावं लागणार आहे गं. काय म्हणजे तू कायम तिथे राहणार? हो आई, मला तिथे राहूनच काम करावं लागेल गं, कारण मी तुला मगाशी बोलले ना, मी म्हाताऱ्या आजी आजोबांची काळजी घेते, मग त्यांना कधीही माझी गरज वाटू शकते गं, त्याचेच तर मला पैसे मिळणार आहेत, त्यामुळे मला तिथे राहावं लागेल गं. आई पण तू अजिबात काळजी करू नकोस, महिन्यातून 2 ते 3 वेळा मी तुम्हा दोघींना भेटायला नक्कीच येईन आणि श्वेता आहे ना तुझी काळजी घ्यायला, आणि कधी काही लागलं तर मला नक्कीच कॉल कर, मी लगेचच येईन. मीरा, मला माझी काळजी नाही गं, तुझी काळजी वाटते. तू नीट राहशील ना?
आई, मी लहान नाही, मी घेईन माझी काळजी, तू फक्त तुझी काळजी घे. श्वेता, तूसुद्धा तुझी काळजी घे आणि तुझ्या काळजीसोबत आईचीसुद्धा काळजी घे. वेळेवरती अभ्यास कर आणि आईला वेळेवरती औषधं दे. बाकी मी डॉक्टरांशी बोललेले आहे, डॉक्टर उद्याच आईला डिस्चार्ज देतील. आणि श्वेता, हे घे थोडे पैसे, तूसुद्धा तुझ्याजवळ ठेव. मीरा बोलतच तिच्या पर्समधून 50,000 रुपये काढून श्वेताच्या हातामध्ये टेकवते. तेच एवढे पैसे बघून सुमन आणि श्वेता दोघीही आश्चर्यचकित होऊन मीराकडे बघत होत्या. त्या दोघींना असं स्वतःच्या चेहऱ्याकडे बघताना बघून मीरालासुद्धा समजलेलं होतं की त्यांना नक्की काय बोलायचं आहे. एवढे पैसे नक्की कुठून आले असा त्यांना प्रश्न पडलाच असेल. तेच मीरा बोलते, श्वेता, आई, मी तुम्हाला बोलले ना, मी तिथे जॉबला लागलेली आहे आणि त्याने ॲडव्हान्स म्हणून मला पैसे दिलेले आहेत. त्यांना माझी सिच्युएशन समजलेली आहे ना, म्हणून त्यांनी मला 2 लाख रुपये दिले होते. 50,000 रुपये मी डिपॉझिट केलेले आहेत. पण श्वेता, हे तू तुझ्याजवळ पैसे ठेव. तू खरं तर आईच्याच जवळ असणार आहेस, त्यामुळे काही प्रॉब्लेम लागला, काही झालं तर तुला हे पैसे गरजेला पडतील. बाकी आणखीन काही असेल तर तू मला नक्कीच फोन कर. मी आजच डिस्चार्जची सगळी काही प्रोसिजर करते आणि मगच मी कामाला जाते. आणि उद्या एक गाडी मी सकाळी हॉस्पिटलजवळ पाठवेन, त्या गाडीनेच तुम्ही दोघीही घरी या. त्याचं पेमेंटसुद्धा मी करेन. बाकी श्वेता, तू अजिबात कोणतीही काळजी करू नकोस. मी घर भाडंसुद्धा आजच भरून जाते. घरी सगळं काही सामान, सगळं काही किराणा माल वगैरे आहे ना, तो मी आजच भरते, जेणेकरून तुला जास्त त्रास होणार नाही. आणि बऱ्याच जणांचे पैसेसुद्धा आपल्याला द्यायचे आहेत. आता थोडेफार पैसे माझ्याजवळ आहेत, ते माझ्याजवळ ठेवण्यापेक्षा मी ज्यांचं ज्यांचं द्यायचं आहे ते थोडं थोडं देऊनच टाकते. थोडे पैसे आणखीन माझ्याजवळ शिल्लक आहेत, ते मी ज्यांचे देता येईल त्यांचे देऊन मगच कामावरती जाईन. मीराचं बोलणं ऐकून श्वेता आणि सुमनच्या डोळ्यामध्ये परत एकदा पाणी आलेलं होतं. तेच श्वेता रडतच मीराकडे बघते आणि बोलते, ताई अगं किती घरासाठी करशील, माझ्यासाठी, आईसाठी, आपल्या घरासाठी किती करशील गं? तू कामाला जाताना फक्त आमच्या दोघींचाच विचार करत आहेस. आमच्या दोघींना जास्त ताप नको म्हणून सगळं काही कसं सोपं होईल त्यासाठीच तू प्रयत्न करत आहेस. श्वेताचं हे बोलणं ऐकून मीरा प्रेमाने तिच्या हातावरती हात ठेवत बोलते, अगं मी माझ्या घरासाठी करत आहे, तुम्ही दोघीजणी माझ्या आहात म्हणून करत आहे. आता रडायचं नाही बरं का, आता सगळं काही खूप छान होईल. आणि श्वेता, मी तुला आणखीन एक गोष्ट सांगायची राहिले. तुझ्या कॉलेजची फीसुद्धा भरायची होती ना, किती दिवस झालं ती फी पेंडिंग होती. आणखीनही थोडे पैसे तू तुझ्याजवळ ठेव आणि तुझ्या कॉलेजची फीसुद्धा भरून टाक. मीरा आणखीन थोडे पैसे श्वेताला देते. श्वेता, पैसे नीट ठेव बरं का, आणि काही प्रॉब्लेम लागला तर मला नक्कीच कॉल कर.
हो हो ताई, तू नको काळजी करू, श्वेता तिचे डोळे पुसत बोलते. तेच मीरा श्वेताला मिठी मारते आणि एक दीर्घ श्वास घेते. त्यानंतर ती आईकडे बघते आणि आईच्या दोन्ही पायांना हात लावते. मीराला आता खरं तर खूपच रडू येत होतं, कारण ती आता जे काही करायला जात होती ते तिच्या संस्कारामध्ये, तिच्या तत्वामध्ये अजिबात बसत नव्हतं. पण या दोघींच्या आनंदासाठी तिला हे सगळं काही करावं तर लागणारच होतं. पैशांसाठी तिला हे करायचंच होतं. ती तिच्या आईच्या पायाला हात लावते आणि मनातच बोलते, आई आई मला माफ कर गं, पैशांसाठी मला लाचार व्हावं लागत आहे, पण काय करू गं, माझ्यासाठी तुझी तब्येत खूप महत्त्वाची आहे. केअरटेकर म्हणजे फक्त घर सांभाळणं नव्हे, माझं म्हणणं ऐकणं, माझी साथ देणं, माझ्या गरजा पूर्ण करणं हे सगळं त्यात येतं. आरवचे हे शब्द मीराला आठवतात. तिचा मेंदू आणि मन एकमेकांवरती ओरडत होतं. स्वाभिमान विरुद्ध गरज हे युद्ध तिच्या आत सुरू होतं. डोळ्यात अश्रू होते, पण गाळायला तिच्याकडे वेळ नव्हता. तेच मीराला असं एकटकपणे स्वतःच्या पायाकडे बघताना बघून सुमन बोलते, मीरू बाळा, काय झालं? सुमनचा आवाज ऐकून मीरा पटकन भानावरती येते आणि स्वतःच्या भावना कंट्रोल करत चेहऱ्यावरती जबरदस्ती हसू आणत बोलते, नाही नाही गं आई, काही नाही झालं. मी माझ्या नवीन कामाची सुरुवात करायला जाणार आहे ना, तेच काम सगळं काही नीट होऊ दे यासाठीच तुझे आशीर्वाद घेत आहे गं. आई, तुझे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू देत. अगं मीरू बाळा, माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहे गं. आणि माझी पोर जे काही करते ना ते चांगलंच करते याचीसुद्धा मला खात्री आहे. आता मात्र आईचं हे वाक्य ऐकून हृदयावरती कोणीतरी घाव घातल्यासारखं मीराला वाटत होतं. ती चेहऱ्यावरती स्वतःच्या भावना कंट्रोल करत जबरदस्ती हसू आणण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते शक्य वाटत नव्हतं. लवकरात लवकर तिथून बाहेर पडावं असं तिला वाटत होतं, कारण ती कधीही रडणार होती. श्वेता, आईची नीट काळजी घे आणि मी 15 दिवसांनी तुला भेटायला येईन आणि रोज नक्की मी कॉल करेन. उद्या डिस्चार्ज वगैरे मिळाल्यानंतरसुद्धा मला आठवणीने कॉल कर बरं का, आणि तू तुझ्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दे, मीरा बोलते. हो ताई, श्वेता बोलते. मीरा श्वेता आणि सुमन या दोघींकडे एकदा बघते आणि जड पावलाने तिथून बाहेर पडते. बाहेर पडल्याबरोबर आता मात्र तिच्या डोळ्यातलं पाणी टचकन बाहेर आलेलं होतं. ती पळतच वॉशरूममध्ये जाते आणि पटापट तिच्या डोळ्यांवरती थंडगार पाणी मारू लागते. त्या पाण्याबरोबर ती तिचं अश्रू बाहेर काढत होती. रडण्याचा ती प्रयत्न करत होती, पण तिला स्ट्रॉंग व्हायचं होतं, त्यामुळे ती स्वतःला रडण्यापासून थांबवण्यापासून प्रयत्नसुद्धा खूप करत होती. बराच वेळ ती थंड पाणी स्वतःच्या चेहऱ्यावरती मारते आणि स्वतःच्या ओढणीने स्वतःचा चेहरा नीट पुसून घेते. आता तिला हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर उद्याची डिस्चार्जची प्रोसिजर सुरू करायची होती.
आणि लवकर घरी जाऊन सगळं काही घरातलंसुद्धा आवरायचं होतं आणि परत तिचं आवरून, घरचं आवरून, सगळ्या काही नीट गोष्टी आहेत का बघून परत तिला आरवच्या घरीसुद्धा जायचं होतं. त्यामुळे ती पटापट तिच्या कामाला सुरुवात करते. हॉस्पिटलमध्ये ती सुरुवातीला डिस्चार्जची प्रोसिजर पूर्ण करते आणि ती तिच्या घरी जाते. घरी जाता जाता उद्या हॉस्पिटलमध्ये आई आणि श्वेताला घरी नेण्यासाठी एका गाडीची गरज लागेल म्हणून ती त्याचीसुद्धा सोय करते आणि घरी जाते. घरी गेल्यानंतर ती पटापट घरचं आवरते. त्यानंतर ती आंघोळ करते आणि तिची बॅग ती भरू लागते, कारण आता तिला आरवच्या घरी कायमचं राहायला जायचं होतं. एका वर्षासाठी का होईना पण राहायला जायचं तर होतं. मग तिला तिथे सामान तर घ्यावं लागणार होतं. ती पटकन तिची बॅग घेते आणि तशीच घराच्या बाहेर पडते. आता तिला काही जणांचे पैसेसुद्धा द्यायचे होते. ती पर्समध्ये बघते तर साधारणपणे 70,000 तिच्याजवळ अजून शिल्लक राहिलेले होते. काही जणांचे थोडेसे पैसे घेतलेले होते. ते हळूहळू प्रत्येकाला देत देत ती तशीच आरवच्या घरी निघून जाते. प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर एक नवा सूर्योदय होतो आणि मी त्याच आशेवर उभी आहे. परिस्थितीने मला झुकवलं खरं, पण मोडू दिलं नाही. आईसाठी, श्वेतासाठी आणि माझ्या स्वाभिमानासाठी मी लढते. ज्या वाटेवरती पाय ठेवला आहे तो सोपा मार्ग नाही, पण मी ठरवलं आहे हार मानायची नाही, कारण संकट कधीच थांबत नाही, पण आपली जिद्द आणि संयम हेच आपलं खरं शस्त्र असतं आणि हे शस्त्र घेऊन पुढे चालत राहायचं. माझ्या स्वप्नांसाठी, माझ्या माणसांसाठी आणि स्वतःसाठी मी ही लढाई जिंकणारच. मीरा मनाशीच विचार करतच, स्वतःला खंबीर बनवण्याचा प्रयत्न करतच ती तिथून बाहेर पडते आणि आरवच्या घरी जायला निघते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. फायनली आपली मीरा आता आरवच्या घरी जाणार आहे. पण आरवच्या घरी गेल्यानंतर तिला कोणत्या कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, आरव तिला कशी वागणूक देतो, तिला एवढ्या मोठ्या भल्या बंगल्यामध्ये खरंच नीट राहणं जमेल का? तिची आता एक मोठी कसोटीच होती. बघूया आता ती या कसोटीला पूर्णपणे पार पाडू शकते की नाही, ती खरंच स्वतःचं काम नीट करू शकते की नाही, आणि आरव जो एकदम रागीट, प्रचंड रागीट आहे, त्याचा राग ती कसा सहन करू शकते. पुढचा भागसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे आपल्या या नवीन कथेवर भरभरून प्रेम करा, भरभरून कमेंट्स द्या. बघूया पुढच्या भागात आपली मीराचं पहिलं पाऊल आरवच्या घरी कसं जातं, पहिला दिवस ती कशी घालवते. Bye, take care. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल.